सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला की हातकणंगले मतदारसंघ कसा आहे, मुद्दाम मी म्हणजे माहिती मुद्दा आणली की काय चाललंय तर तुझ्या पत्रकारांना थोडी झलक म्हणजे माहिती असायला म्हणजे काय. तर जवळपास बघा आजच्या या मतदारसंघामध्ये 19 लाख मतदार आहे अंदाजे. किती आहे? 19 लाख मतदार, 7 तालुके, 2 जिल्हे या मतदारसंघात. किती? 7 तालुके आणि 2 जिल्हे या मतदारसंघात. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये सर माहिती काढली, अनालिसिस केली. ही माझी बॅक टीम आहे, माझा इथे वॉर रूम आहे, माझी आलमारी, मी बारीक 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 बघत असतो त्यामध्ये. तर त्यामध्ये माहिती काढली मी, तर जवळपास 35% मराठा समाज आहे या मतदारसंघात. किती? 35% मराठा समाज. आणि मी मुद्दाम आणि जरा खोलात गेलो की जरा ती मतदार यादी जरा छाननी केली, जरा मजा पण करा म्हटलं, कारण वेळ नाही जात काय नाही. मुलगा ह्यो मुलगा राजकारण बघायला, तो धंदा बघायला, मी सुशिक्षित बेरोजगार आहे, मला काम धंदा मला. त्यावर जरा आपण खोलात करूया म्हटलं काय या मतदार यादीची जरा छाननी केली. मग छाननी केली तर त्यात पाटील आडनावाचे किती म्हणजे पाटील आडनावाची जवळपास 16.5% मतदार आहेत. म्हणजे किती? 3,82,000 मतदार पाटील आडनावाचे आहेत. मग ते मी मराठी वेळा म्हटलं नाही, मी म्हटलं पाटील, पाटील आडनाव 17%, पाटील आडनाव सुनील पाटील, आपण दोघं 17% आहे. त्यामुळे विचार करा आपण, अरे कसं काय भानगड आहे, हे एवढं असं चित्र वेगळं चित्र गणित आहे. जर भारतीय जनता पार्टीनं कमळ चिन्ह देऊन स्वतःच्या चिन्हावर जर भारतीय जनता पार्टी उमेदवार या मतदारसंघात लढवायचं ठरलं तर संजय पाटील सर्वात मोठा दावेदार असतात. हे कारण आहे, या मतदारसंघाचा माझा अनुभव आहे, माझा संपर्क आहे, मी मराठा आहे, मी पाटील आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या मतदारसंघाशी माझा आजही संपर्क आहे.